असे गरमागरम नरम लुसलुशीत घावणे आणि त्यासोबत चटणी म्हणजेच स्वर्गसुख. हे घावणे इतके कापसासारखे मऊ लुसलुशीत असतात की तोंडात टाकता क्षणी विरघळतात. आणि या घावण्यांची खरी चव येते ती फक्त बिड्याच्या तव्यावर. काही जण बिडं म्हणतात किंवा काही जण भिडं म्हणतात. आजकाल घराघरात निर्लेप तवे आहेत. निर्लेप तव्यावर सुद्धा हे घावणे करता येतात, पण या घावण्याची चव निर्लेप तव्यावर तेवढी खास येत नाही. मी काही दिवसांपूर्वी नारळाचा रस आणि घावणे हा व्हिडिओ शेअर केला होता, तेव्हा बऱ्याच लोकांनी मला भिडे कसे वळसवावे हा प्रश्न विचारला होता. मला कौतुक वाटते त्या लोकांचे जे लोक आजही आपल्या पारंपरिक चवीच्या शोधात असतात. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हा Bidacha tawa कसा वळसवायचा. एकही स्टेप मिस न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे मी हा जो हातात तवा घेतला आहे त्याला Bidacha tawa असे म्हणतात. काही जण याला भिडाचा तवा असेही म्हणतात. Bidacha tawa घेताना कधीही तो जाडसर आणि वजन असलेला घ्यावा, म्हणजे वजनाला जड असलेला तवा खरेदी करा. आता हा Bidacha tawa बाजारातून आणल्यावर त्याला एखाद्या नारळाच्या किशीने किंवा स्क्रबर येतो ना प्लास्टिकचा, त्याने स्वच्छ साबण लावून धुवून घ्या. हा Bidacha tawa धुण्यासाठी हार्ड ॲल्युमिनियम स्क्रबर वापरू नका आणि जास्त हार्श केमिकल टाळा. आता हा तवा पाण्याखाली धुवून घ्या, कारण या तव्याला गंज, माती, धूळ इत्यादी चिकटलेली असते. धुवून झाल्यानंतर एखाद्या कोरड्या टॉवेलने किंवा कपड्याने हा तवा पुसून घ्या. Bidacha tawa जरी जड वाटत असेल तरी तो ठिसूळ असतो, त्यामुळे त्याला अलगद हाताळा. आता बघूया नवीन किंवा जुना असलेला Bidacha tawa कसा वळसवायचा, तेही अगदी 5 स्टेप्समध्ये. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. मध्यम गॅसवर Bidacha tawa गरम करा आणि त्यावर पूर्णपणे मीठ पसरवा. मिठाचा एक थर यायला हवा, म्हणजेच मिठाने पूर्ण तवा झाकला जाईल इतपत मीठ पसरवा. आता हे मीठ पसरवल्याने काय होते वगैरे ते मला माहीत नाही, पण मी फार जुन्या लोकांकडून आणि रिसर्च करून ह्या स्टेप्स माहिती करून घेतल्या आहेत आणि त्यामुळे माझा Bidacha tawa तर एकदम परफेक्ट झालेला आहे. मध्यम गॅसवर हे मीठ परतून परतून भाजत राहा. अगदी मिठाचा कलर बदलेपर्यंत हे मीठ भाजायचे आहे. आता आपल्या मिठाचा कलर चेंज होत आलेला आहे, तर आता हे मीठ एखाद्या कपड्याच्या साहाय्याने अथवा ब्रशच्या साहाय्याने तव्यावरून खाली काढा आणि हे करत असताना गॅस बंद करा. आता आपण वळत आहोत सेकंड स्टेपकडे. तर आता गॅस पुन्हा चालू करा, आच मध्यम ठेवा आणि त्यावर घाला 2 चमचे मोहरीचे दाणे आणि 2 चमचे उडीद डाळ आणि हे चांगल्यापैकी भाजून घ्या. मोहरी आणि उडीद डाळ अगदी करपेपर्यंत परतत राहा. माझ्याही बिड्याच्या तव्यावर पहिल्यांदा घावणे उचलत नसत, तर मी काय केलं, खूप रिसर्च केला की घावणे का येत नाहीत किंवा घावणे का चिकटतात. तर मला या सगळ्या स्टेप्स त्या त्यावेळी मिळत गेल्या आणि ह्या सगळ्या स्टेप्स मी तुम्हाला ह्या व्हिडिओत पूर्णपणे एकत्रित दाखवत आहे. आणि या स्टेप फॉलो केल्यानंतर तुमच्या बिड्याच्या तव्यावर घावणे उचलणार नाहीत असे होऊच शकत नाही. फक्त पेशन्स ठेवा, कारण यासाठी पेशन्स महत्त्वाचा. तर आता आपली मोहरी आणि उडीद डाळ भाजून झालेली आहे. ही एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्या आणि तवा पुसून स्वच्छ करा.
आता आपण वळतोय थर्ड स्टेपकडे. तर आता Bidacha tawa गरम करा आणि त्यावर थोडेसे तेल घालून त्यावर कांद्याची सुकी साले घाला. आता इथूनच हा Bidacha tawa खरा सीझन व्हायला सुरुवात होते, म्हणजेच ऑइलचा कोट येत जातो. आता या कांद्यांच्या सालांवर घाला थोडेसे मीठ आणि ही कांद्यांची साले आणि मीठ एकत्र करून छान परतून परतून भाजून घ्या. मला माहिती आहे की व्हिडिओ थोडासा लेंदी वाटतोय, पण Bidacha tawa वळसवायचा असेल तर या सगळ्या स्टेप्स अशाच फॉलो कराव्या लागतील. बिड्यावर काही पण भाजत असाल तेव्हा गॅसची आच ही लो टू मीडियमवर ठेवा. फुल गॅस केला तर वरचा पदार्थ जळू शकतो, कारण भिडे हे हीट कंट्रोल करू शकत नाही, ते तापतच जाते. इथे तुम्ही बघू शकता की कांद्यांच्या सालांचा कलर चेंज झालेला आहे आणि ती एकदम कुरकुरीत झालेली आहेत. आणि इथे ही साले भाजण्यासाठी मला 5 ते 10 मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. एक लक्षात ठेवा की भिडे वळसवताना दिवसोदिवशीच वळसवा, म्हणजेच यातून निघणारा जो धूर आणि त्याचा जो वास आहे तो घरात कोंडून राहू शकतो आणि रात्रीचं जर हे केलं तर मुलांना त्रास होऊ शकतो. आता ही कांद्याची साले भाजलेली आहेत, ही एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि हे भिडे एका स्वच्छ टॉवेलने किंवा टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घ्या. हे करत असताना गॅस बंद ठेवा. तर आता आपण वळतोय फोर्थ स्टेपकडे. ही आहे मेन स्टेप. आता या स्टेपसाठी आपल्याला लागणार आहे 2 मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे. तर तवा गरम करा आणि त्यावर घाला तेल. यावेळी तेल थोडे जास्तच घाला. आता त्यावर घाला उभा चिरलेला कांदा. मी इथे 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला परतून परतून अगदी करपवून टाकायचा आहे. गॅस मध्यमच ठेवा आणि हा कांदा परतत राहा. हा कांदा परतण्यासाठी तुम्हाला जवळपास 10 ते 15 मिनिटे लागतील. तोपर्यंत मी तुम्हाला काही टिप्स देते. या टिप्स फॉलो केलात तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. Bidacha tawa नेहमी वापरात ठेवावा. तो वापरात नाही राहिला तर त्याला गंज चढतो आणि मग त्यावर घावणे किंवा डोसे हे नीट येत नाही. बिड्याच्या तव्याचा पाण्याशी जास्त संपर्क टाळावा, कारण या तव्याला जास्त गंज पकडते. त्यामुळे वापरून झाला की त्याला धुवून सुकवून ऑइल लावून एखाद्या प्लॅस्टिक बॅगमध्ये घालून ठेवावा. तर आता तुम्ही बघू शकता की हा कांदा पूर्णपणे काळा झालेला आहे, म्हणजेच या कांद्याचा पूर्ण रस तव्याने शोषून घेतलेला आहे. तर आता या तव्यावर एक झाकण ठेवून हा कांदा रात्रभर तसाच राहू द्यावा आणि सकाळी हा कांदा एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यावा आणि तवा एखाद्या टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घ्यावा. आता आपण वळतोय फिफ्थ स्टेपकडे. आता पुन्हा भिडे थोडे गरम करा, त्यात तेल घाला आणि उभा चिरलेला कांदा घाला आणि छान परतत राहा. हा कांदा सुद्धा अगदी काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि रात्रभर तसाच ठेवायचा. ही कांदा करपवण्याची प्रोसेस आपण सलग 3 दिवस करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की पुन्हा मी हा तव्यावरचा कांदा तिसऱ्या दिवशी काढलेला आहे आणि नवीन कांदा घातलेला आहे. तर आता मी उरलेल्या टिप्स सांगते. गरम असताना Bidacha tawa पाण्याखाली धरू नका, थंड होऊ द्या आणि मगच धुवा. Bidacha tawa धुताना नेहमी नारळाची किशी किंवा प्लॅस्टिक स्क्रबरचा यूज करा. जास्त hard scrubbers, aluminium scrubbers use करू नका. Bidacha tawa नियमित वापरात ठेवा, जेणेकरून त्या तव्याला एक छान ऑइलचा कोट येईल. तुम्ही जे रोज वाटप भाजता किंवा कांदा परतता त्यासाठी पण हा तवा यूज करू शकता. वापर नसेल तेव्हा हा तवा स्वच्छ धुवून त्याला कोरडा करा. एकतर उन्हात वाळवा किंवा गॅसवर थोडा गरम करा आणि थंड करून त्याला वरून खालून तेल लावून एका प्लॅस्टिक बॅगमध्ये भरून ठेवा. जर तुमच्या बिड्यावर घावणे करपत असतील, मध्यभागी करपत असतील तर बिड्याखाली एक प्लेट ठेवा किंवा एखादी जाळी ठेवा, जेणेकरून डायरेक्टली हीट बिड्यावर लागत नाही आणि घावणे किंवा डोसे जळत नाही. तर आता तुम्ही बघू शकता की इथे 3 दिवस मी सतत कांदा भाजून तो काढून टाकत आहे. इथे एक लक्षात घ्या की ज्या मी पहिल्या 3 स्टेप केल्या होत्या त्या फक्त पहिल्या दिवशीच करायच्या आहेत, नंतर नाही. आता आपण बिडे ठेवून त्यावर घावणे काढायचा प्रयत्न करूया. यासाठी मी गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे आणि त्यावर माझे बिडे ठेवलेले आहे. आता बिड्याला तेल लावून घ्या. आमच्याकडे कोकणात ना या बिड्याला एकतर कांद्याने किंवा केळीच्या देठाने तेल लावले जाते. यामुळे काय होते, घावणाला एक खमंग चव येते. घावणे कसे करायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता बिड्याच्या तव्यावर घावण्याचे पीठ ओता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे घावण्याचे पीठ ढवळून ढवळून छान एकजीव करा आणि मगच या तव्यावर पसरवा. पीठ तव्यावर घातल्यानंतर त्यावर एक झाकणी ठेवा आणि 1-2 सेकंद थांबून राहा. 1-2 सेकंदानंतर झाकणी काढा आणि घावण्याच्या सर्व कडा सोडवून घ्या, कारण आपण नवीनच या तव्यावर घावणे करत असल्यामुळे हे घावणे तळाला चिकटू शकतात. पण मी आधी या तव्यावर कित्येक वेळा घावणे काढण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यानंतर मी दुसरा तवा घेऊन आले आणि या सगळ्या स्टेप्स फॉलो केल्या, त्यामुळे माझा नवीन तवा मी वापरत होते. आता तुम्हाला भिडं वसवून दाखवायचं म्हणून हा जुना गंजलेला तवा काढून मी त्याला पण वसवून घेतलेले आहे. या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला माझा नवीन आणि जुना तवा एकत्रच दाखवेन. इथे एक लक्षात घ्या, जर असे असे घावणे घातले आणि जर तुमच्या बिड्यावरून ते घावणे उचलत नसतील, जळत असतील, चिकटत असतील तर समजा की अजून भिडे वळसलेले नाही आहे. मग तुम्ही काय करा की रोज जे आपण वाटप भाजतो किंवा थोडाफार कांदा भाजतो तो या बिड्याच्या तव्यावरच तेल टाकून भाजत जा. म्हणजेच हा Bidacha tawa रोज वापरात राहील आणि त्याला मस्त तेलाचं कोटिंग होईल. भिडे वळसायला जवळपास 7 ते 8 दिवसाचा कालावधी जातो, त्यामुळे रोज याला वापरत राहा. आणि घावणा जरी चिकटला तरी निराश होऊ नका, सतत तेच करत राहा, शेवटी घावणा येतोच. 10 ते 15 दिवस लागेनात का, पण हे करत राहा, कारण एकदा हे भिडे तयार झाले की तुम्हाला आयुष्यभरासाठी हा भिड्याचा तवा परत घ्यायची गरज नाही. तुम्ही बघू शकता की घावण्याला किती सुरेख जाळी पडलेली आहे. अशी जाळी निर्लेपच्या तव्यावर कधीही मिळणार नाही.
मी तुम्हाला एवढ्या वर्षानुवर्षे कोणीही न सांगितलेल्या टिप्स दिलेल्या आहेत आणि तरीही तुम्ही अजूनही माझ्या यूट्यूब चॅनल खमंग मराठीला सबस्क्राईब केलेले नाही आहे, त्यामुळे कृपया माझ्या यूट्यूब चॅनल खमंग मराठीला सबस्क्राईब करा. तर आता हे आपले भिडे वापरून झालेले आहे. पुन्हा एका नारळाच्या किशीने किंवा प्लॅस्टिक स्क्रबरने हा तवा छानपैकी धुवून घ्या. तवा स्वच्छ धुवून झाला की त्याला एका स्वच्छ टॉवेल किंवा कापडाने पुसून घ्या आणि तो कोरडा करा. जर ऊन असेल तर बाहेर सुकवू शकता किंवा गॅसवर थोडा गरम करा आणि थंड करा आणि मग त्याला तेल लावून ठेवा. तुम्ही बघू शकता की ऑइलचा किती छान कोट या तव्यावर आलेला आहे. बिडं जेव्हा चांगलं तयार होतं ना तेव्हा हा असा ऑइलचा कोट या बिड्यावर दिसतो, म्हणजेच अगदी निर्लेप असल्यासारखं हे बिडं दिसत आहे. जेव्हा नवीन असतं ना तेव्हा हे बिडं अगदी खरबडीत आणि गंजल्यासारखं दिसत असतं. आता हे बिडं आपण मस्त पुसून छान कोरडं केलेलं आहे. आता यावर थोडंसं तेल घालायचं आणि ते बिड्याच्या चारी साईडला लावून घ्यायचं. तेल लावताना फक्त बिड्याच्या वरच्या साईडला न लावता ते बिड्याच्या खालच्या साईडने पण लावावे, कारण बिडे गंजू शकते. एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने किंवा एखाद्या कॉटनच्या छोट्या कपड्याने हे तेल चारी साईडला लावून घ्या. आता तुम्ही बघू शकता की तवा एकदम चकचकीत दिसत आहे, पण हे तेल एकदम चपचपीत लावून ठेवू नका, थोडेसे वासवास असेच लावा. आणि आता हा तवा एखाद्या प्लॅस्टिक बॅगमध्ये घालून बंद करून ठेवा. तर ही भिडे वसवण्याची पद्धत तुम्ही आधी कुठे पाहिली होती का हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असा जर प्री सीझन रेडीमेड तवा तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, मी तुम्हाला लिंक देईन. आणि हे आहेत माझे दोन्ही बिडाचे तवे, एक जुना आणि एक नवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांचीही मदत करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.